आज आपण गणेश चतुर्थी विशेष झटपट स्वस्तात मस्त असे एक कप गव्हाच्या पिठाचे मोदक बघणार आहोत, तेही साखर खवा न वापरता. महिनाभर टिकणारे हे मोदक कसे बनवायचे ते लगेचच पाहूया. सर्वात आधी एका कढईमध्ये तूप गरम करत ठेवायचं, त्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आणि चांगलं खरपूस खमंग होईपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचं. त्यानंतर आवडीनुसार सुकामेवा घालायचा आणि तो सुद्धा एखाद मिनिटं परतून घ्यायचा. नंतर गॅस बंद करून त्यामध्ये मिल्क पावडर घालायची, व्यवस्थित एकजीव करून पुन्हा गॅस चालू करून ती सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची. थंड झाल्यानंतर हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं, त्यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालायचा, वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता ह्यामध्ये वितळवलेला तूप घालायचं आणि लगेचच ह्याचे मोदक बनवून घ्यायचे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. याच रेसिपीची सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी रेसिपी व्हिडिओ खाली एक लहानसा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद.